नमस्कार. साहित्यकेसरी महाकाव्य करंडक स्पर्धा 2024-25 साठी मी माझी कविता सादर करीत आहे. कवितेचं शीर्षक आहे माय व्याकळून गेली. माय हतबल झाली विष विनाशाचे पेरताना, माय व्याकळून गेली लेक गर्भात मारताना. माय हतबल झाली विष विनाशाचे पेरताना, माय व्याकळून गेली लेक गर्भात मारताना. लेक रंगवते स्वप्न उद्या जन्माला यायचे, अस आभाळ व्यापून जग कवेत घ्यायचे. ध्येय चंद्राच्या भूमीवर नाव बापाचे कोरताना, माय व्याकळून गेली लेक गर्भात मारताना. ती ग माहेरची पणती देई सासरी उजेड, तो ग वंशाचा तो दिवा कसे जग हे लबाड. ठेवी पित्याचे स्मरण भाळी कुंकू कोरताना, माय व्याकळून गेली लेक गर्भात मारताना. अरे समाज समाज वाळ वंटले की विना, तुझा सोनियाचा वाडा पडिक तो लेकी विना. करी मायेची उधळण भावा संगे फिरताना, माय व्याकळून गेली लेक गर्भात मारताना. अशी कशी आज बाई झाली आगळीक, लेक आईला जगण्याची मागतसे भीक. माय हे लावून गेली तिचा गळा चिरताना, माय हे लावून गेली तिचा गळा चिरताना, माय व्याकळून गेली लेक गर्भात मारताना. आज दिसना ती लेक नाही मिळत रे सून, आज दिसना ती लेक नाही मिळत रे सून. असा वंशाचा तो दिवा फिरत से वन वन, असा वंशाचा तो दिवा फिरत से वन वन. लेक गर्भातच मेली दिसे माय झुरताना, लेक गर्भातच मेली दिसे माय झुरताना. माय हाता बल झाली विष विनाशाचे पेरताना, माय हात बल झाली विष विनाशाचे पेरताना. माय व्याकळून गेली लेक गर्भात मारताना, माय व्याकळून गेली लेक गर्भात मारताना. धन्यवाद.